कपडे बदलून तू लवकर ये हा हा कधी उरकायचं बाई कधी काय व्हायचं एका दोन माणसाचे काम आहेत का हे नाईट पॅन्ट आणि टी शर्ट कुठे ठेवलाय बेडरूम मध्ये असेल इथं कुठं बर जाऊन दे इकडे काय झालं बस इथं काय आपल्या कार्यक्रमाला कधी जायचं या संध्याकाळी जायचं आज जरा दुपारच जाऊ ना तुम्ही जर झाले असतील प्रयत्न लवकर जाऊ अहो मला चांगलंच आहे की तुझं आवरले काम सगळं सगळं आवरून ठेवलं जेवण पण तयार आहे जेवायला वाढू आरती जर राहून दोन मिनिट मागे इकडे काय बस पण मिनिट काय म्हणलं होत ना आपल्याला फिरायला जायचं ठिकाण जायचे फिरायला अगं बाई अहो किती सुंदर जागा आहे बघू अय्या कधी जायचं जायचं ना आपल्याला पुढच्या महिन्यात जायचं मित्र नाही माझं हा आपण जाणार दोन जोड्या तिकीट बुक करून ठेवायचे आधीच अरे गाडी घेऊन काय आणि तिकडे ना खूप आवडलं माझी कधीपासून इच्छा होती पण एक सांगून ठेवत्या तिकडे मला साडी नाही नेसवायची मी चांगले आर... चांगले ड्रेस घालणार वन पीस पण घालणार आपण ड्रेस आधीच घेऊन ठेवू आणि मग मग जाऊ चालतंय हे बघू इथलं अहो हे कसलं भारी आहे हे पुढच पुढचं सगळ्या ठिकाणी जायचंय ना आपल्याला कुठ कुठं जायचं आपल्याला अजून आणखी काश्मीरला जाऊ अरे काय कर ते इंस्टाग्राम मध्ये रिल्स येतात ना रिल्स सेव्ह करून अवघड बाई फॉरनच पुला सांगते ना त्याचे करामत काय बाई फोनच पण काय हॅलो हॅलो नाही अगं काय चाललंय ग काय नाही बाई काम करायचे ना बाकी काय आहे अगं बाई तू तर काम करती बघी आणली करू निस गोर काताड काही ग कामाचे नाही का ग काय झालं अगं ते कांदे पडले वावरातले एवढे काम दारात आणून ते कांदे जरा इकडे तिकडे पांग पांगवायचे काही करायचं पण काहीच काम करीत नाही बाई अगं बाई दादा सांग ना त्याला सांगायला काम करायला तिला काय माराणी सारखी पासायला आणली अगं बाई ते जस लग्न झालंय काय एवढा काय आता तुला सांगू ती पोरग राहिलं नाही आपल्यात बायको म्हणून तीच पूर्व दिशा आहे बायकू बायको लोकांनी लग्न नाही केलं काय सांगायचंय बायकोच बैल तू नको टेन्शन घेऊ तू मस्त अगं पण आता, बाई कु, बाई कु। बाई काम ते आता। कस झोप येंग एवढ्या आता एवढ्या मोला मागायचं हे कान तेन वावरात काम दोन बाया राहतात रानानी ना आले टेन्शन था न घेऊन आले ना तिला बघ कशी कामाला लावली ती म्हणजे इथं अगं मानसे हे मला इथं काम नाही केलं तर बसू देत नाहीत आणि हे बघ इथलं इथं हा हम्म करते इकडं राज्य बाई नाही नाही थांब आता मला येऊ दे मी बघते चांगले त्याच्याकडे पण बघते तिच्याकडे पण बघते तू नको टेन्शन घेऊ बरं लवकर येतो हा बर बर ठेव का ग मग हा अवघड आहे बाई आपल्या सोन्यासारखे पुरी द्यायच्या लोकाला आणि हे आणायचं झालं का काम हो तुम्ही कधी आले हे काय आताच आले अजून भांडीतच घास राहिले का हा आता घरातल्या आवडते अजून तर किचन वाटा राहिलाय सगळंच राहिलंय वाजलं तुम्ही करताय का एवढा वेळ लागतं ना, ना था था आता इतक्या माणसाचं करायचं म्हटल्यावर हो आमच्या घरात पण दहा माणसं आहेत तरी पण माझं सगळं नऊ वाजता आवरून जरी झालं ना तरी मी रानात जाते बाहेर आई एकटी कांद्याचं बघू राहिली तुम्ही इथं घरात टाइम लावल्यावर कसं करायचं बरं आता हे झालं की मग मी बी झालं की बाहेरच काम करायला हे आता दोन वाजता करायचं आणि नंतर मग जायचं काय झालं काय झालं आलं का झोप बीप झाली का तुला तर अजिबातच कळत नाही तू जरा शिस्त लावली आपल्या घरातले नियम सांगले तर मग तिला कळल ना आई एकटी करते ते दिसत नाही का तुला घरातलं जर एक वाजेपर्यंत गेलं तर बाहेरचं कोणी आवरायचं तिने एकटी नाही का होत आहे ना मग झालं की काम करायला होत आहे ना कधी दुपार झाली अरे तिला जेवायचंय का नाही विचारलं का तरी स्वयंपाक तर हाय का तयार स्वयंपाक कधी झालाय आता आई येईना त्यात मध्ये तुला तर खरंच तुला पहिल्यापासूनच लग्न झाले नाही आमचे पण लग्न झाले एवढं पोळ तुझ्या लग्नात काम केलं याच्यासाठी केलं का माझ्या आईला एवढा त्रास देण्यासाठी अरे पण झाले काय नेमकं काय हे घरात जर बसली अशी तर माझ्या आई एकटे काम करू करू म्हातारी झाली रे आता तिचा तरी विचार कर आवस एवढं कशाला बोलताय करतोय की आम्ही सगळेच मिळून का एवढं जर करत असते तर मला द्यायची गरजच नसती पडली ना तेवढच काम नाही तिला समजलं का दिसत नाही का म्हटलं अचानक येऊन बघा काय चाललंय काय नाही तो महाराणी एक वाजले तरी घरातच अजून नाही नाही हे सगळं आईने सांगितलं यांना माझ्या आई कसं बोलायचं नाही माझ्या आईला अशी कामं नाही की त्याचं काय झालं सांगायचे हा सांगून ठेवते होते अरे आई करते कोणासाठी तू आपल्यासाठीच करते ना मापून जर तिला थोडीशी मदत केली तर होईल ना अरे एका दिवस उशीर होत असतो बघा आता आई जर भांडे घाल तरी महाराणी करत काय होती बोल ना आता काय करत होती बरं झालं तू आले विचार मग मी तेच म्हणते समोर भांडे घासवत नाही आईने तेवढे मोठे भांडे घासून आणलेत मग आता घरातलं मी आवरत होती बाहेर असतील थोडे भांडे त्यांनी घासले तर काय झालं बरं काय लावलं बरं तुम्ही लग्नावर तीन महिने चालू केली लग्नाला तीन महिने झाले हे आम्हाला पण कळत तुला कळ ना तीन महिने झाले बस झाले आता नव्याचे नऊ दिवस संपले काम धंदे करावा का तू बाहेर जाऊन बघावा जरा काम करणार तुझ्या वरच मिनिटात म्हणलं कपडे ते म्हणलं ना अर्धा घंटा आता बसला लाज याला माणूस मते जाऊ द्या जाऊ द्या पर डोकं बसायला लागलाय तो डोकं बसायला काय केलं मी माझे कपडे का म्हणाल कपडे गो बाहेर घराचं का तो कपडे मीच काम नाही का कपडे नीट ठेवणं हा आता कळतंय मला झालंय काय काय झालं म्हणजे मग बसतो ते हिला बोलून घेतलंय ना आमचं फिरायला होता तीन महिने झालं लोक सोळा तुला अरे भाऊ भाऊ तोंडात सेन घालायला लागले ना आहे पोराचं लग्न केलं घराच्या बाहेर निघत नाही म्हणून तुम्हीच काम कवर करणार आणि जाणार फिरायला पण जरा टाइम टेबल त्यावर एकदा ठरवा ना काय दिवस दिवस दिवसभर तेच ठरवणार जायचं तिकडे जायचं हे आम्ही तर गेलो कुठे लग्न झाले अरे आज ठरूच होतो काय रोज नाही अग यांचं रोज उठून तेच नाटक कधीच दुखन कधी याला कुठं जायचं असतंय कुडं काय कुठं काय आहे मला तर नाय डोकं फिरलं पाहिजे लग्न करून पाच्छाताप झाला मी काय काम काम करतच नाही का मी काय काय करतो रे तू गावा जातो येतो आई तू तेवढं कर मी आलो आई तू हो पुढं मी आलो तुझं नेहमीच आहे घरची काम तुम्ही केली पाहिजेत ना बाहेरची तुम्ही करतोय ना तू यासाठी आली का इथं यासाठी म्हणजे बघ चल तू तुला घरी सोडून ए काय किरकिर लावली किरकिर म्हणजे तिचा आदर घरी सोडायला निघाला काय आले नाही तेच वय बरं जाऊन तुमचं कसं करायचं तसं करा mm. ला ला मी बघतो माझ्या पद्धतीने काय करायचं ते हे तू चल बघितलं का आज नाही आली बायको तर लगेच नाही बायको माझी बायको लगेच गेला हाताला धरून निघून अगं त्याने परला सोडली त्याला लाजच नाही राहिले त्या मेल्याला बघ ना मी पण नकोशे झाले बघ ना गाई लगेच म्हणतो निघून सोडतो म्हणून अगं जो प्रदा आहे तो परंतु काळजी करायची गरज नाही त्याच्या नावावर आहेच काय त्याला किती नाचू दे चल तू आपण त्याच्याकडे हॅलो का बोलणार आहे कुठे ताजी अहो लवकर घरी या बर ही ताईडीने त्यांनी बागायचं घरी बांधणं लावले तर कशाला आली तिकडे काय मला माहिती ते आईने बोलून घेतली वाटत या लवकर हा अय वैशा हरच्या मला टाइम नाही तुम्ही इकडे तू कायला आलती इकडे आईला भेटायला तू विचारलं विचारलं का मला म्हंटल मग आलती कशाला विचारलं तू पण आईला भेटायला आल ते आईला कशाच भेटायला आम्हाला भांडायला आईला कसं तू आलती कशाला इथं इथं चाललंय काय तुला घेणं काय आणि काय हो मग आम्ही हे तुम्हाला काय लग्न तेच झालं ते दुसऱ्याच्या बायका घेऊन बसलाय का अहो पण काय काय असतं काय नाही किती वेळ बसावा काय करावा काम धंदे का निसत बायकोला धरून बसावा तुम्हाला कळतं बोल सग नवीन लग्न झाले मग त्यांना दोन पाच दिवस बाहेर पाठवा आले आले पाच मिनिटात तिने भांडणं चालू केलं तुला यायचंच नव्हतं इथं तुम्हाला गुळीत नीट राहता येत असलं दोघांना बी तपले तपले, तपले बसलेत ना बसले काम कर चट तुम्हाला नाही झेपलं झोपून घ्या पण ती तसल त्यांच्यावर रुपा झाडू नका मोकार नुसते सारखे कुरकुर कुरकुर लावायचे माग तुला काय करायचं पाहुण्याला बोलून घ्यायचे तुला हिला बोलून घ्यायची गरज होती काय बोलून वाजेन तुला जर काय बोलले तर चालवायच नाही तुझ्या घरी तस चालू करू मग मी आता करू तिकडे चालू तसं तुम्हाला जमन का मग चल काय आणले का अशी झालेली पिशवी पिशे, पिशे, पिशे आणली का राहायचं इथंच नाही काय आमच दे इथं आले तर दोन दिवस नाही वर्षभर तुमच्याकडे ठेवून घ्या आम्हाला तेवढंच का राहू राहून इकडे आम्ही दोघं जण तुमच्या इकडे पेक्षा बरं काय पटत मग आम्ही तुम्हाला पटत काही बरं तू बी कांदा का लय हुजत घालू नका आता ती काय दुसऱ्याच लिकरू इथे आणलंय मस् खरंय पण मला पण शेजारी बोलत कोण शेजारी तुम्हाला शेजारी पाजारी बोलायला तुम्ही एक तू तु चल तू पहिले चल इथून परि नाक खूप खुपसायच नाही वर्ष वर्ष डोकायच नाही आणि तुमचा फोन नाही आला पाहिजे इकडे तिकडे काय असन ती तिथे येऊन बोलायचं नाही तिथे घेऊन येऊ तुम्ही माझ्या समोर बोलायचं फोन घ्या तिचा काढून तुमच्या फोनवर फोन करी जाईल म्हणजे ही परत नाकूस अरे काय तोंडाला बघत बसली तू परत आले तर असेच आले असंच जायचं काम काम होऊन आलं मी तसंच दोन घास खाऊन जा मला वाटलं मोठा काय करून ठेवलाय काय तू काय लागली मला विचारलं तू इथं फोन लावला होता पण तुमचा फोन लागला नाही नाही लागायचं मला मी टावर घेऊन आलो इकडे चल पाणी नाही काहीच नाही चला ना मी फक्त व्यवस्थित राहा आणि तिला काय कुरकुर करू नका आली ना तिला राहू द्या तपले जवळ बसलेत ना फिरायला लावा त्यांना एवढं कांदा काटून जा रे मी ते सांगत होते त्याला जाऊ दे कधी सुधरायची तुमच्या समोर काय काय आता आईला काय पार काय खरायच कळत नाही का जास्त बाजू राहायचं राहील तू फक्त सांगतच होते काय सांगत होते काय झालं ना तुम्हाला फोन कर व्यवस्थित राहा लेख तुमचा एकच लेख आहे मी कुठे काय म्हणते आता तुम्ही म्हणजे एकच सुने काय आला लोकांचं दुसऱ्याच्या घरात काय चाललंय दुसऱ्यांच्या घरात सुनाला त्रास होतो म्हणून तुम्ही तसं करणार का एखाद्याला आलं नाही एखादी दिली नाही एखादी पूर्वी तर तेवढीच सांभाळा तुम्ही म्हणता तस जमत नसाल तर घरात बसा खा हाताने करून खा पण आणि हिला तर अजिबात फोन करू नका मी काय बोलले का चल पुढ चला काय टाकतो की मी कपडे बदलून आलो अरे बस ना चप्पल घालू जास्त फोनवर बोल पण आई आईच करते का र कपडे पण बदलून दिले नाहीत कपडे बदलून आलो असत की तुला काही लाजलं काय झालं पाहुण्याला काय फोन केला मग तो काय फोन केला तुला काय नाही बाबा तुला अरे मी तुमचा मोबाईल चेक केला मला माहित होत बोलवले म्हणून अरे बोलून बोलून दे दे नाही आपल्या घरातली गोष्ट गेली तुला पण दुसऱ्या घरी गायची गरजच नाही ना पुरींना सांगायची गरजच नाही मग मी कोणाला बोलणार बोलले तर लेखी जवळ बोलले होते ना ते किती बोलून गेले बरं वाटलं का ते मग ती मला थोडं बोलली का आपल्या आपल्या घराची आदत ठेवायची चार काय काही करायला तू लागला ती करायला तुला तर कधी बिंडो का अक्कल यायची एक काम करते कपडे बदल काय तू ग ते गमेले बिमेले बघ जरा हे पटापटा घ्या उरकुट आलो मी कपडे बदलून पत्र घेऊन ये तू आणि तुम्हाला कपडे बघून देते का आता झालं का परत कपडे बघून मी येतो हे करून पत्र घेऊन ये तू हे करतो आलो